अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्सवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहे. विघ्नहर टाइम्सचा एक विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. आळे जिल्हा परिषद गट हा सर्वसाधारण म्हणजे या गटामधून कोणीही उभं राहू शकतं. या मतदारसंघामध्ये ST, NT, OBC किंवा कुणबी कोणी उभं राहू शकतं, असा हा पिंपळवंडी गट सर्वसाधारण गट आहे. ह्या गटामध्ये मागच्या वेळेला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरदराव लेंडे यांनी आपलं नशीब आजमावलं. एकमताने त्यांचा विजय झाला होता आणि मंगेश काकडे हे एकमताने पराभूत झाले होते. आता मंगेश काकडे ही जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का, कोणत्या पक्षाकडून लढवणार, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार का, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाणार का, किंवा आहे या शिवसेनेमध्ये मशालीच्या चिन्हावर लढून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची साथ घेणार का, अशी चर्चा होते. आळे एक मोठं गाव आहे. विजयराव कुऱ्हाडे ॲडव्होकेट आहेत, उच्च शिक्षित आहेत. त्याचबरोबर त्यांनी आळेगावचं उपसरपंचपद पाहिलेलं आहे. आता सध्या ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. आळे गावाला प्रतिनिधित्व मिळावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. आता सरांशी जर आपण चर्चा करूया, जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का, चर्चा तर होणारच. सर नमस्कार.
नमस्ते वाणी साहेब.
आता जिल्हा परिषद निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झालेली आहे. या पिंपळवंडी आळे गटामध्ये सर्वसाधारण व्यक्तीला सदस्य होण्याची संधी आहे. वेगवेगळ्या नावाची चर्चा होते. 2 दिवसापासून विजयराव कुऱ्हाडे यांच्या पण नावाची चर्चा होते. काय तुम्ही झेडपीला इच्छुक आहात?
वाणी साहेब, निवडणुका येतील जातील, निवडणुकाच्या बाबतीमध्ये आपण बोलूच, पण एक आपल्या माध्यमातून मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की दुरितांचे तिमिरे जावो आणि जो जे वांछिल तो ते लाहो, असं म्हणणारे विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या पुण्यपावन पदस्पर्शानं पुणे झालेल्या माझ्या आळेगावामध्ये 24 तारखेला आत्ता जे काही रिद्धिसिद्धीचं जे प्रवेशद्वारावरती स्थानापन्न ज्या मूर्ती होणार आहेत किंवा एक भव्यदिव्य असा सोहळा होणार आहे, तो माझ्या आळेगावासाठी आणि तालुक्यासाठी एक मोठी अभिमानाची आणि खूप आनंदाची बाब आहे. त्यानिमित्तानं आपल्या अयोध्या राम मंदिराचे जे कोणी एक महान संत आहेत, महान साधू आहेत, ज्यांचं नाव आपल्याला सर्वांना परिचित आहे, जे कोषाध्यक्ष म्हणून त्याचं ट्रस्टवरती काम करत आहेत. महाराष्ट्रामधून दोन लोकांना हा बहुमान मिळालेला आहे. त्यातले एक महानुभाव जे आहेत ते गोविंद देवगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते ते त्या ठिकाणी शिला त्या स्थापित होणार आहेत. आणि मला वाटतं की त्या निमित्तानं आपण जुन्नरवासियांनी, तमाम सगळ्या वारकरी संप्रदायातील आणि भाविक भक्तांनी या माझ्या आळेगावामध्ये माऊलींच्या रेडा समाधी मंदिराच्या प्रांगणामध्ये जी विकास कामं जोरात सुरू आहे त्यामध्ये असणारं हे एक भव्यदिव्य माइलस्टोन असं काम, ठराव असं काम या निमित्तानं होणार आहे. सर्वजण त्या निमित्ताने त्यांनी यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आज धनत्रयोदशी आहे, एक चांगला आनंदाचा दिवस आहे, दिवाळी सुरू झालेली आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि माझ्या तमाम मायबाप जनतेला आणि सर्वांनाच या निमित्ताने मी दिवाळीच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर देतो की आता निवडणुकीमध्ये तुम्ही आता म्हणालात की रणधुमाळी सुरू आहे, याच्यावर आपल्याला काय म्हणायचं किंवा काय भाष्य आपण या निमित्तानं करूयात. खरं तर आपण सातत्यानं मला आपल्या माध्यमांसमोर त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करत असतात. नवे नवे तर मला जी काही बाजू मांडण्याची आपण संधी देता ती मी आपल्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी शिकलो आणि त्या ठिकाणी ते करू शकतो काम. आणि म्हणून मला आज बरं वाटतं की आज चांगल्या दिवशी चांगल्या प्रसंगी आपण या ठिकाणी आलात, आमचा सगळ्यांचा आनंद भेटून द्विगुणित केलात.
सर, थेट उत्तर पाहिजे.
आता माझं म्हणणं असं आहे की निवडणुकीमध्ये जे लोक आपलं नशीब आजमावतात, जो माणूस निवडणुकीला उभा राहतो, निवडणूक लढायची इच्छा व्यक्त करतो, तर ते पद मिळते, ते पद मला मिळालं पाहिजे, त्या पदानं मी मिरवलो गेलो पाहिजे, त्या पदा मिळालं माझा बहुमान वाढला पाहिजे, ते पद मिळालं म्हणजे मला कृतकृत्य झाल्यासारखं वाटेल, ते पद मिळालं म्हणजे मी काहीतरी मोठा होईल. ह्या ईर्ष्येनं, ह्या अपेक्षेनं, ह्या इच्छेनं जो कोणी निवडणूक लढवत असेल, मला वाटतं ती लोकशाहीशी आणि त्या कर्तव्याशी प्रतारणा आहे. निवडणूक का लढवायची? तर माझे काही इथिक्स आहेत की मला असं वाटतं की निवडणूक आपण ज्यावेळी लढवतो त्यावेळी मला ही निवडणूक का लढवायची हा प्रश्न मी मला विचारला पाहिजे. कोणाकोण लढवायची, कशी लढवायची, हा हे नंतरचा भाग आहे. तर मला वाटतं की आपण एक आपल्या दृष्टिक्षेपामध्ये हे आणलं पाहिजे की या पदावर गेल्याच्या नंतर माझं उत्तरदायित्व काय आहे, what is my own responsibility, ती मला समजली की मग मात्र मला पुढे जायला सोपं.
निवडणुकीच्या अगोदर सगळे असेच बोलतात, खुर्चीवर बसले का सगळं विसरून जातात.
सांगतो नाही, आता पत्रकार म्हणून तुम्ही थोडं तिरकस त्याकडे पाहणार, तर माझा व्ह्यू, माझा सरळ व्ह्यू तुम्हाला सांगतो.
वास्तव आहे सर, वास्तव आहे.
माझी इच्छा अशी आहे की आपल्या ह्या बारमाही जी काही शेती आहे, जी काही सुपीक जमीन आहे, जी काही हा सगळा परिसर झालेला आहे, त्या निमित्तानं जे वंचित जो भाग आहे आणि जो बारमाही जो परिसर आहे, इथले प्रश्न आणि इथल्या समस्या, इथल्या नागरीकरणामुळे होणारे प्रश्न,
प्रश्न आहे, निवडणूक लढवणार का?
हा मी निवडणूक लढवणार ना.
पक्ष कुठला?
हा पक्षाच्या बाबतीमध्ये मी आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेनं काम करणारा माणूस आहे.
आता प्रश्न असा आहे की आमच्याकडं आघाडी आणि युती हे दोन वेगळे भाग आहेत आपल्याकडं, आपण पाहतो. त्यामुळे युती आणि आघाडीमध्ये वरिष्ठांचे जे आदेश आहेत की आघाडी करून लढा किंवा युतीमधले घटक म्हणतील वेगळे वेगळे लढा. मग आपण आपला विचार करताना माझ्या गावामध्ये माझ्या गावकऱ्यांशी, माझ्या सगळ्या प्रतिष्ठित माणसांशी, व्यक्तींशी, सर्व पक्षरहित विरहित असणाऱ्या व्यक्तींशी बोलून हा गाव माझ्या मागे उभा राहिला, गावानं ताकद दिली तर मला निवडणूक लढवायला ते आवडेल. आणि गावचा कानोसा, गावचा कानोसा
गाव म्हणाल विजयराव लढा, गाव म्हणाल विजयराव लढा, पक्ष कुठला, अजित पवार की शरद पवार?
नाही नाही, असं तुम्ही बघा, पक्ष कुठला, माझी उमेदवारी ज्यावेळी मी मागतो किंवा जी मी काही मागणी करतो त्यावेळेला मला माझ्या गावामध्ये ज्यावेळी सांगतील की बाबा तुला लढायचं आहे, त्यावेळेला युती आघाडीमध्ये जागा वाटप कोणाला आहे आणि तिथं आपल्याला स्पेस आहे का?
सर, पुढे काय होईल तो भाग वेगळा. तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवायला इच्छुक आहात.
बरोबर.
तुमचा पक्ष शरद पवारांचा, शरद पवारांच्या पक्षाची या मतदारसंघामध्ये किती ताकद आहे हे तुम्हाला पण माहिती आहे. माझा प्रश्न असा आहे की विद्यमान आमदार अतुल बेनके तुमचे मित्र आहेत, कदाचित तुम्ही मागच्यासारखे इकडे तिकडे उड्या पण मारू शकता. माझा प्रश्न तुम्हाला थेट आहे की जिल्हा परिषद निवडणूक पवारसाहेबांच्या पक्षातून लढवणार, अजितदादाच्या पक्षातून?
पक्षाची आघाडी झाली तर पक्षाच्या आघाडी म्हणजे आमचा जो पक्ष आहे, जी आघाडी या तीन पक्षांसोबत आहे त्यातून लढायची संधी मिळाली तर तो आदेश आमच्यासाठी मत महाविकास आघाडी.
म्हणजे महाविकास आघाडी.
तो जर एकत्र लढण्याचा निर्णय झाला तर आपल्याला त्या निमित्तानं त्यांच्यासोबत लढायला आमची इच्छा आहे, आम्ही पक्षाचंच काम करतो. तो प्रश्न संपला. प्रश्न असा आहे की आता निवडणूक स्ट्रॅटेजी असते, निवडणुकीमध्ये जेवढी गावं समाविष्ट केलेली आहेत त्या गावामध्ये इच्छुक उमेदवार आहेत, ते कोणकोणत्या पक्षाकडून लढायला इच्छुक आहेत, किती उमेदवार लढणार आहेत. आपला गाव आपल्या पाठीमागे उभं राहत असेल आणि आपल्या गावामधून एक उमेदवार असेल तर आपल्याला जी शक्ती मिळणार आहे ती कशी असणार आहे, किंवा आपल्यासमोर लोक बोलणारे हो आणि नंतर काही वेगळं काम करतील, मग ती लोक असे कोणी असणार आहेत का? या सगळ्याची चाचपणी करून जिल्हा परिषदेमध्ये क्षमतेनं, अभ्यासूपणानं आणि निधीचा विनियोग आणि वितरण करताना घ्यावयाची काळजी आणि कुठं आणि काय कसा वापरावे याचं ज्ञान वापरून त्याप्रमाणे कृती करण्याच्या करता, सामान्यांच्या जीवनामध्ये समस्यांचं निराकरण करण्याच्या करता आपल्याला जे जे योगदान देता येईल. म्हणजे मी केवळ एखाद्या वाढदिवसाला गेलो, एखाद्या अंत्यविधीमध्ये गेलो, चांगल्या कार्यक्रमाच्या प्रसंगामध्ये गेलो, दुःखामध्ये सहभागी झालो, हे तर मी केलंच पाहिजे किंवा हे तर जायलाच पाहिजे लोक दुःखा सुखा दुःखामध्ये लोकांच्या, पण त्याबरोबर लोकांचं जीवनमान उंचवण्याच्या करता विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपल्या भागामध्ये अधिकचा जो काही विकासाचा समतोल राखण्याच्या करता, विकासा कामांचं जे काही आपल्याला प्लॅनिंग करण्याच्या करता जे करावं लागेल ते तर्कबुद्धीनं, शांततेनं, सगळ्यांना विचारामध्ये घेऊन हे आपलं करणं ही आपली प्राथमिकता असणार आहे. म्हणून आपली इच्छा आहे की आपण लढावं.
सर, ही तुमची स्टोरी आपण समजू शकतो. मागच्या विधानसभा निवडणुकीला म्हणजे याच्या अगोदरच्या अतुल शेटनी जे आळे चौकामध्ये आंदोलन केलं, पाण्यासंदर्भात तुम्ही जे विषय मांडले, हे सगळे लोकांनी पाहिलेले आहे. ते पाणी बरंचसं वाहून गेलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की पुणे जिल्हा परिषदेवर अजित पवारांचं प्राबल्य असू शकतं, अतुल शेठ तुमचे मित्र आहेत, तर तिकडनं तुम्हाला ऑफर आली, तुम्ही अजित पवारांच्या पक्षाकडून इथून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का? कारण मंगेश अण्णा काकडे सुद्धा अजित पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा होते. कधी ती चर्चा पुढे जाते, कधी ती चर्चा मागे सरकते. जर अतुल शेठ म्हणाले की विजयराव आमच्या पक्षामध्ये या आणि उमेदवारी घ्या.
नाही बघा, आता परिस्थिती एकतर आता परिस्थिती अशी आहे की जे पक्षांची फाटाफूट झाली त्यानंतर सार्वत्रिक निवडणुका ज्या आहेत विधानसभेनंतरच्या त्या पहिल्यांदाच त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. मग पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दादांकडे असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कुठे एकत्र येऊन सत्ता स्थापन करतील का, की युतीमध्ये राहणारे घटकच फक्त सत्ता स्थापन करणार आहेत, समविचारी पक्षांचं एकत्रीकरण त्या निमित्तानं होणार आहे का? त्या सगळ्या गोष्टी पुढे आहेत. पण निवडणूक येण्याकरता
सर, अजित पवार आणि शरद पवार एकत्र येऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करतील याची सध्याचे राजकारण पाहता सुतराम शक्यता नाही.
बरोबर, म्हणून तसं आणि असं आपण म्हणतोय, पण मागच्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ही ज्यावेळी वेगळे झाले.
तेव्हा शरद पवार अजित पवार हे एकत्र होते. आता अजित पवारांना स्वतंत्र निर्णय घेण्याचा अजिबात अधिकार नाही, त्यांचे मालक दिल्लीत आहेत. हे वास्तव चर्चा करू आपण.
आणि पुणे जिल्ह्यामध्ये पवार साहेबांचा स्वतः शरदचंद्रजी पवार साहेबांचं जे काही प्राबल्य आहे, विचाराला मानणारे लोक आहेत, तो मोठा वर्ग आहे.
खाली कार्यकर्ते कुठे आहे?
नाही, तो मोठा वर्ग आहे आणि त्याची चुणूक आपण विधानसभेच्या निमित्ताने पाहिलेली आहे. 2 नंबरची मतं आदरणीय साहेबांच्या पक्षाने मिळवलेली आहेत आणि या मताच्या जोरावरती राजकारण करताना जे काही कोणी आता तालुक्यामध्ये नेतृत्व करतायत या सगळ्याचा विचार करून युती आणि आघाडीच्या बाबतीत निर्णय झाल्याच्या नंतर ती प्रक्रिया पुढे जाणार आहे. ठीक आहे, तो सगळा नंतरचा भाग आहे. पण मला जर कुठल्या पक्षात जायचं आहे, कुठल्या पक्षाने मी लढायचं आहे हा विचार करण्याच्या अगोदर मला आता निवडणूक लढायची इच्छा माझी जेवढी प्रबळ आहे किंवा जो काही माझ्या मागं गाव माझ्या मागं उभा राहिला तर त्यावेळी त्यानंतर मला तो निर्णय त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने घेणं योग्य असेल असं मला वाटतं.
तर मित्रवर्गांचा सल्ला काय असेल ना?
म्हणून नाही, सगळ्यांचं म्हणणं की तुम्ही इच्छुक आहात, गाव म्हणून एक उमेदवार आपण त्या निमित्तानं दिला तर गाव बैठकीमध्ये आपण कोणासोबत जायचं याबरोबर निर्णय करू. मला वाटतं गावापुढे जाण्याची आपण हिंमत करू नये आणि म्हणून मला असं वाटतं की गावाचा कानुसा आपण घेऊ, कारण फार मोठं मतदार माझ्या आळे संतवडी कोळवाडी आणि वडगाव हे सगळ्या परिसर आळेफाटा परिसरामध्ये आहे. त्यामुळे ह्या लोकांना जे अपेक्षित आहे ते ज्या तो जो सूर त्या निमित्तानं आपल्याला ऐकायला मिळेल त्याप्रमाणे आपण पुढे जाण्याचा निर्णय घेऊ. तुर्तास आपली लढण्याची इच्छा आहे एवढं मात्र खरं आहे.
तुम्ही पवार साहेबांच्या पक्षाचे कार्यकर्ते आहात, तुमच्याकडे जे पद होतं ते मागे काढून घेतलं, पुन्हा नियुक्ती झाल्याचं ऐकिवात नाही. तुमच्या पक्षाचे खासदार आहेत, तर तालुक्यात तुमची अवस्था पक्षाची खूप क्षीण झालेली आहे. कोणाचा कोणात मेळ नाही. 8 जिल्हा परिषद गट आहेत, 16 पंचायत समिती गण आहेत. सगळीकडे उमेदवार उभे करणार का काय कुठे?
नाही, आता तो निर्णय पक्ष तालुक्याचे जे नेतृत्व काम करतायत ते त्या ठिकाणी घेतील. पक्षाकडे किती इच्छुक उमेदवार आहेत की उमेदवार उभे करावे लागत आहेत.
तुमच्या पक्षाचं जुन्नर तालुक्याचं नेतृत्व सत्यशील शेरकरांकडे आहे की तुषार थोरातांकडे?
पक्ष तालुका अध्यक्ष आहेत ना, तुषारभाऊ थोरात तालुक्याचे अध्यक्ष म्हणून काम करतायत, आमचे संजयभाऊ गोंजाळ हे कार्याध्यक्ष म्हणून काम करतायत, आदरणीय लेंडे साहेब त्याच्यामध्ये सक्रियपणे काम करतायत, त्या ठिकाणी आनंदराव चौगुले साहेब आहेत. तर ते लोक त्याबद्दल निर्णय पक्षाचा घेतील.
संघटना वाढी संदर्भात काय दिसत नाही कुठे काय.
नाही, तो चर्चेचा वेगळा विषय होऊ शकतो.
ते प्रश्न असा आहे, आपण पुढे जाणार आहे, पण कसं आहे, जर आडात असेल ते पोर येतील.
आता प्रत्येक पक्षाची स्ट्रॅटेजी जी आहे
आज तुमच्या पक्षामध्ये मागे काहीच दिसत नाही. ज्यांना विधानसभेला उमेदवारी दिली सत्यशील शेरकरांना, ते विधानसभा निवडणुकीनंतर पराभूत झाल्यावर पक्षाच्या व्यासपीठावर कुठे दिसलेच नाही.
नाही, ती आता सगळ्यांसमोर ती गोष्ट आहेच ना, त्याच्यावरती रेमेडी आता पक्षाच्या नेतृत्वानं त्यावरती चर्चा करून निर्णय घ्यायला हवा आहे.
मग तुम्ही एवढं गप्पा मारताय,
आणि उभं राहणारी इच्छा असणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ देणं, त्यांना
मग कार्यकर्ते सैरभैरे आहेत, अनेक जण अजित पवारांकडे चालले.
बळ देण्याचं काम त्यांनी त्या निमित्ताने करावं किंवा जाहीर करावं की बाबा तालुक्यामध्ये पवार साहेबांचा पक्ष हा अजित पवारांच्या पक्षाला सपोर्ट करणार आहे किंवा आपण एकत्र काय विचार करणार आहे, असे काही कुठं त्याच्यामध्ये निर्णय करत नाहीत.
काय करावं, तुमचा काय सल्ला?
नाही, माझा सल्ला असण्यापेक्षा ही विचारधारा वेगळी आहे आणि यांचा विचार जो आहे युतीमध्ये असणाऱ्या पक्षांचा तो विषय त्यांचा वेगळा आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या
सर, विचारधारा वेगळ्या कशा? काका पुतणे
नातं वेगळं आणि राजकीय विचारधारा त्यांची वेगळी आहे. म्हणजे राजकीय विचार त्यांनी वेगळा केला म्हणून तो पक्ष फुटला.
मग एवढे वर्ष एकत्र राहिले तेव्हा विचारधारा.
हा, आता ते पवार साहेबांचा पवार फॅमिलीमध्ये वेगळा विचार घेऊन काही लोक पुढे गेले असतील तर राजकीय विचार प्रत्येकाचे वेगळे असणे ही नैसर्गिक बाब आहे. दादांनी निर्णय घेतला आणि ते सत्तेबरोबर त्या पक्षाबरोबर गेले आणि नुसतं गेले नाही तर त्यांच्या विचाराचे 40-42 आमदार पण त्या निमित्त विधानसभेत निवडून आले. त्यामुळे ती वस्तुस्थिती आहे. पवार साहेबांच्या इकडे खासदार पण त्या निमित्त जास्त प्रमाणामध्ये निवडून आले, विधानसभेला कमी आमदार निवडून आले. सत्तेमध्ये दादा त्या ठिकाणी आज काम करतायत, डेप्युटी CM म्हणून ते आज कार्यरत आहेत. जे आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, तो विषय येत नाही. पण दादांचा वर चष्मा जिल्ह्यामध्ये जेवढा सत्तेचं स्वरूपात राहतो तेवढं प्राबल्य साहेबांचं पण मानणारा वर्ग तालुक्यामध्ये आहे, हे पण सर्वश्रुत आहे. आता जे घडणार आहे, जे सगळ्यांसमोर घडणार आहे त्यामध्ये भाकीत आपण केली जर तर चर्चा करून काही उपयोग होणार नाही.
आळेगाव परिसर मोठा आहे. आळेगाव परिसराचा विजय कुऱ्हाडे यांना एक संघ पाठिंबा मिळेल का?
ते मिळावा असं मला वाटतं की ज्यावेळेला जिल्हा परिषद उमेदवार म्हणून कोणी एक माणूस पुढे येतो आणि निवडणूक लढण्याचं धाडस करत असेल आणि त्याच्यावरती जर म्हणजे मागच्या वेळेला ती टर्म पिंपळवंडी गावासाठी त्या ठिकाणी होती, आता लेंडे साहेब त्या ठिकाणी जिल्हा परिषद निवडून आले होते, तर साहजिकच इच्छा आहे की यावेळी संधी आळेगावाला मिळावी.
आणि ही संधी मागणं आणि जी मी मागण्याचं धाडस करतोय किंवा मला ती द्या म्हणतोय, याचं कौतुक आमचे सगळे हे गाववाले किंवा सगळे ग्रामस्थ किंवा हे सगळे परिसरात लोक करणारच. कारण शेवटी एक संधी आळे गावाला मिळावी हे भांडण नैसर्गिकरित्या भांडणं काही गुन्हा नाही. नंबर 2, ही निवडणूक लढताना आळे गावातील, वडगाव आनंदमधील, संतवाडी कोळवाडी आमच्या सगळ्या गावांमधील जे जे जाणते लोक आहेत ते सगळेजण हा विचार करतातच ना की एक संधी आपल्याला मिळण्याकरता हा माणूस पुढे येत असेल, त्याला उभारी दिली पाहिजे, स्थानिक हेवे दावे बाजूला ठेवून त्या ठिकाणी सपोर्ट आपण केला पाहिजे. ही भावना त्यांच्या मनामध्ये जागे होणं अत्यंत साहजिक आहे. पण त्याच बाजूला मंगेश अण्णांनी मागच्या कालखंडामध्ये जो जो जनसंपर्क ठेवलेला आहे किंवा जे काही त्यांचं जे काही सर्कल त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि एक मत निवडून आल्यामुळे त्यांच्याविषयी सहानुभूतीची लाट पण आहे. म्हणजे त्यांना पण विचार करताना ते आज विचार करतात की मी दादांबरोबर जाऊ, घड्याळाचं चिन्हावर लढू की मशाली चिन्हावर लढू की धनुष्यबाणा चिन्हावर लढू. आणि त्यांची ही झालेली जी काही सैरभैर अवस्था आहे ना, त्याचं अवलोकन पण लोक करतायत की हा माणूस आता फक्त पदासाठी झगडतोय, म्हणजे कुठं एका जागेवर स्थिर राहत नाही किंवा काय असं निर्णय न झाल्यामुळे तो प्रश्न उभा राहिलेला आहे. आणि दुसरं याच्या पलीकडचं असं आहे की एक मताचं जे काही लॉजिक आहे, तो जो काही विषय आहे, त्यावेळच्या परिस्थितीनं ते उत्तर दिलेलं आहे. म्हणजे जर त्यावेळेला जर पिंपळवंडी गावातून 3 उमेदवार नसते तर आता एक मात्र आले नसते, कदाचित खूप मात्राने विजय झाले असते किंवा खूप मात्राने पडले पण असते. म्हणजे लेंडे साहेबांच्या विरोधामध्ये आमचे शशीभाऊ सोनवणे त्यावेळेला उभे होते, त्यावेळेला मंगेश अण्णा पण उभे होते. त्यावेळी झालेली लढाई जी होती, त्यावेळी झालेल्या मतदारांचा जो काही माइंडसेट होता तो पूर्णपणे वेगळा होता. तोच माइंडसेट आता अप्लाय होईल आणि तेच सगळं असं घडेल असं राजकारणामध्ये कधीही घडत नाही. म्हणजे लोकसभेला जे झालं ते विधानसभेला घडलं का? नाही झालं. त्यामुळं ती जी काही सहानुभूतीची लाट आहे, आता लोकांचा जो काही कल आहे तो राज्यामध्ये सत्ता कोणाची आहे, केंद्रामध्ये कोणाची आहे, जिल्ह्यामध्ये कोणाची येईल, साहेबांचं या वयामध्ये हिंडणं म्हणजे फिरणं आणि कार्यकर्त्यामध्ये जाणं, ती भावना किती उचंबळून येते. उद्धवजी ठाकरे साहेबांना पक्षफुटीमुळे झालेली ज्यांची जी काही पक्षाची जी काही हेळसांड झाली किंवा काही प्रमाणामध्ये पक्ष डॅमेज झाला, त्याचा सावरताना लोकांच्या मनामध्ये त्यांच्याविषयी सहानुभूती लाट आहे. काँग्रेस पक्षाची थोडी पिछाड झालेली आहे तालुक्यामध्ये. नंतर अशा सगळ्या भावना आणि भाजप पक्ष जोर लावून पाहतोय, ताकदीने पुढे यायचा प्रयत्न करतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मतदारांचा जो काही माइंडसेट आहे, जे काही त्यांच्या मनामध्ये विचार चालू आहेत, त्यामुळे ते कोणाला स्वीकारतील हे भविष्यात पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
आता ही चर्चा एक स्वतंत्र मुलाखतीचा विषय होईल.
म्हणून एक मताचं लॉजिक आहे,
मुद्दा माझा असा होता की बाबा तुम्ही जे म्हणाले मला गावाने सपोर्ट केला तर मी निश्चित पुढे जाईल, ग्रामपंचायत निवडणुकीला तुम्ही युवा कार्यकर्ते दिगंबर घोडेकर यांना पाठिंबा दिला होता, तुम्ही त्यांना सरपंचही करू शकला नाहीत, तुमचे विचाराचे सदस्य पण राहिले नाहीत.
धाडस कर, लढण्याचं मी करणार आहे. नाही, तसं नाही आहे. तो गणित वेगळा आहे, तो इकडे अप्लाय होऊ शकत नाही. ते आमचं स्थानिक राजकारण काही का असेना, ज्याला संख्या जुळवता आली तो झाला सरपंच, ज्याला नाही जुळवता आली तो नाही झाला. त्यावेळचे विचार, त्यावेळची परिस्थिती हे सगळं ते घडवत असते. पण म्हणून ती परिस्थिती आता आहे असं नाही. जिल्हा परिषदेचा टेम्पो जो आहे निवडणुकीचा,
घराची कळ अंगण सांगते ना,
नाही, तो तुम्ही संदर्भ लावणं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी तो अगदी हे ठरेल.
गावापुरता म्हणजे गाव तुमच्या पाठीशी राहील का एवढंच होतं.
नाही, गावचा उमेदवार म्हणून आमच्या गावानं इथून मागं ज्या ज्या वेळेला ज्या ज्या लोकांनी निवडणूक लढवली त्यांना प्रामाणिकपणे साथ दिलेली आहे, हा इतिहास आहे. आणि म्हणून गाव त्या निमित्तानं तो विचार 100% करतं आणि तो करेल ही मला खात्री आहे. आणि माझं गाव मोठ्या लोकसंख्येचं गाव आहे, मोठ्या मतदारांची लोकसंख्या त्या ठिकाणी मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत. आळे आळे फाटा असेल, वडगावानंतर काही भाग असेल, वडगावानंतरचं ग्रामपंचायत किंवा तो वरचा भाग असेल, संदळकोड ह्या आमच्या ज्या काही वाड्या आहेत वरच्या तो असेल, तो सगळा आमचा मोठा परिसर आहे. आणि माझ्या कुटुंबाचा फार मोठा नातेवाईक परिवार सगळ्या गावामध्ये आहे. म्हणजे पिंपळवंडीच्या लेंडी परिवारामध्ये असेल, म्हणजे बाकी सगळ्या चाळकवाडीच्या चाळक परिवारामध्ये असेल किंवा सोनवणे परिवारामध्ये असेल, तिकडे पलीकडं हांडी परिवारामध्ये असेल, इकडे चौगुले परिवारामध्ये असेल, इकडे पादरवाडीच्या परिवारामध्ये असेल, पाडीकरांमध्ये असेल, गाडी परिसरामध्ये असेल, कोळवाडीत असेल, या सगळ्या परिसरामध्ये आमच्या आत्या बहिणी असा खूप मोठा नातेवाईक एक खूप मोठं जाळं आमचं नेटवर्क त्या ठिकाणी आहे. मग ती पण एक खात्री मनामध्ये आहे की तो सगळा नातेवाईक परिवार आपल्याला ज्यावेळी साथ देतो, ज्यावेळेला आपली भावकी साथ देते, ज्यावेळी गाव साथ देतं, ज्यावेळेला आपला हेतू शुद्ध असतो, ज्यावेळेला आपलं काम करण्याची धमक आपल्यामध्ये असते, काम करण्याची चुणूक आपण दाखवू शकतो, आपल्यामध्ये विकास कामं आणताना जे काही अभ्यास आपला प्रशासक बाबतीमध्ये आहे तो पाठपुरावा करण्याची आपली क्षमता आहे, या सगळ्याच्या जोरावरती संधी 100% मिळेल. संधी मिळेल तर आपण सोनं करू ही खात्री मनामध्ये आहे.
विजयाचा स्कोप महाविकास आघाडीमध्ये राहील का महायुतीमध्ये राहील?
नाही, आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी माझा विचार करावा हे माझं त्यांना प्राथमिक त्यांना सांगणं आहे. नाही विचार झाला आणि गाव सांगितलं गावाने लढायचंच तर पर्याय उपलब्ध ठेवू, आपण लढू.
तुमचे मित्र म्हणाले अतुल बेनके विजयराव या इकडे, तर
हे बघा, मी वाणी साहेब तुम्हाला मी परत परत सांगतो, बेनके साहेब, बेनके परिवार हा माझ्या जिव्हाळ्याचा परिवार आहे. अतुल शेट्टी माझे अत्यंत जवळचे प्रामाणिक मित्र आहेत. म्हणजे आम्ही एकमेकाशी मैत्री ही राजकारणापुरती नाही,
का व्यवहारापुरते?
नाही व्यवहार हा भाग नंतर आला सगळ्या गोष्टी, पण आमचं भावनिक नातं आहे, त्यांचा माझ्यावर मित्र म्हणून अधिकार आहे. पण त्यांनी मला कधी असं रोखलं नव्हतं की तू शरद पवार साहेबांकडे जाऊ नकोस. त्यांनी मला कुठली जबरदस्ती केली नाही तू माझ्याबरोबर ये, त्यांनी अशी जबरदस्ती केली नाही विधानसभेला तू इकडे थांबलाच पाहिजे माझ्याबरोबर, कधीच मला जास्त सांगितलं नाही. पण एक दिलदार मित्र म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांचा माझ्यावर अधिकार आहे. उद्या मला गाव सांगितलं गावाने की नाही तू एकटा उमेदवार गावातून आहे, आम्ही ताकद तुझ्या मागे उभी करतो आणि बेनके साहेबांच्या हाकेला हो दे आणि उभा राहा, त्यावेळी माझा कुटुंब, परिवार आणि सगळ्यांचं ऐकून मला बेनके साहेबांबरोबर जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण होईल. पण माझी भूमिका पवार साहेबांच्या विचारधारेशी आहे. तिची किंमत आदरणीय कोल्हे साहेब असतील, तुषार थोरात असतील, लेंडे साहेब असतील, आंध्र चौगुले साहेब असतील, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, हे लोकांनी ठेवली तर एक पक्षाला नवा एक तरुण सहकारी तिथे निवडून गेलेला दिसेल, हे पण मला खात्री आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.